नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे आजचे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज वार मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजचे बाजारभाव समजतील. तर आज मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे मालाची आवक ही कमीच दिसली. त्याचबरोबर नवीन माल म्हणजेच बासष्ट बेचाळीस आर्यमानसारख्या व्हरायटी आज मार्केटमध्ये जास्त दिसले. त्याचबरोबर मालामध्ये क्वालिटी चकाकी चांगल्या प्रमाणात दिसली. काळे डाग, त्याचबरोबर लूज झालेला माल आज आपल्याला कमी पाहायला मिळाला. तर आज याच कारणामुळे आज मार्केटमध्ये परिस्थिती कशी असणार आहे, असे मालाची क्वालिटीची परिस्थिती कशी असणार आहे, हे आज आपण व्यापारी बंधू त्याचबरोबर शेतकरी बंधू यांच्याकडून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला आजचे बाजारभाव समजतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार, बोला ना.
काय आज मार्केटची परिस्थिती काय आहे संगमनेर मार्केटची?
मार्केटची परिस्थिती चांगली आहे आज.
कशी चांगली? एक नंबर माल काय?
एक नंबर माल आहे साडेपाचशे सहाशे आर्यमान शाहू.
आर्यमान साहू
बासष्ट बेचाळीस तीनशे ते चारशे रुपये.
तीनशे ते चारशे रुपये. आणि गोल्टी माल
गोल्टी आर्यमानचे दीडशे, बासष्ट बेचाळीसचे शंभर रुपये.
सध्या टोमॅटोची परिस्थिती कशी मार्केटमध्ये? आवक आवक कशी?
आवक सध्या कमीच आहे आता.
कमीच आहे. म्हणजे क्लीन माल येतो का काही खराब वगैरे येतो?
नाही, किलिंग माल आता नवीन.
क्लीन माल आहे. म्हणजे आता ग्रेडिंग करतात ते शेतकरी,
ग्रेडिंग करून आता
म्हणजे आता माल चांगला येतोय. आता ही मार्केटची परिस्थिती किती दिवस अशी राहील, काय आयडिया?
तरी दोन महिने राहायला पाहिजे आज.
दोन महिने. याचं कारण काय?
माल सध्या कमी ना आता चालू आहे.
हा, म्हणजे माल कमी आहे सध्या. बरं, शेतकऱ्यांच्या एकंदरीत लागवडी कशा? काही शेतकरी तुम्हाला काही सांगतात का आमच्या एवढ्या लागवडी आहेत, तेवढ्या लागवडी आहेत?
आता त्यांना टाईम आहे अजून चा- चालू आहे.
चालू आहे, टाईम आहे. ठीक आहे. आता सध्या जो माल येतो कुठून येतोय?
आता इकडंच सावरगाव संगमनेर भागाचं आहे, तलेगावचं आहे, दुर्वाडचं आहे, पारनेरचं आहे, पारनेरचं आहे.
जवळचा आहे. बाहेरचा नारायणगाव साईड वगैरे, पारनेरच्या कोणत्या गावांमधून काय आयडिया?
आहे दोन तीन गाव आहे तिकडं आता, खडकवाडी आहे, बरेच
हां हां, तिकडल्या साईडची. तिकडल्या मालाची कसं काय साईज कशी?
नवे मालाची साईज चांगली आहे,
चांगलीच आहे. क्वालिटी वगैरे कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे. आणि त्याचबरोबर आता जे शेतकरी जे येतात ते सध्या म्हणजे स त्यांच्या मालाची परिस्थिती शेतात कशी आहे काही सांगतात का तुम्हाला? पण आमच्या एवढे एवढे ॲव्हरेज निघू राहिले, एकरी एवढं निघू राहिले किंवा बिघ्याला एवढं निघू राहिले, असं काही सांगतात का?
आवरेज लय जास्त नाही, लय कमी नाही, म्हटलं कमीच.
म्हणजे मिडियम ॲव्हरेज निघू राहिले असं सांगू राहिले. म्हणजे जर आता जर ॲव्हरेज जर निघालं तर शेतकऱ्यांना पैसे भेटतील या बाजारभावात, अशी आयडिया आहे. ठीक आहे, धन्यवाद. तर आत्ताच व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला आजचे बाजारभाव समजले आहे. एक नंबर माल कसा विकला, दोन नंबर, तीन नंबर कसा विकला. तर आणखी आपल्याला बाजारभावाची काही माहिती मिळते का ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ थांबून राहा. नमस्कार काका, कुठून आले?
नमस्कार, सावरगाव बरोबर.
सावरगाव तळ, कुठं? संगमनेर तालुका.
सगळ्यांना.
बरं, सध्याची टमाट्याची परिस्थिती कशी आहे आता?
टमाट्याची परिस्थिती चांगली आहे, पण वातावरणामुळे थोडं ॲव्हरेज कमी आहे.
कसं किती ॲव्हरेज एकरी काय ॲव्हरेज नाही तरी साधारणतः?
एकरी थोडं पाऊस चालू असल्यामुळे महिनाभर थोडं कमी थोडी.
किती तोडा आहे आता आपला?
चौथा पाचवा.
चौथा पाचवा. किती तांबाटे आजचे? आज किती आणलेले आहे जाळ्या?
आज दीडशे आहे.
दीडशे जाळ्या आणलेले आहे. त्याचे कटिंग किती निघाली? म्हणजे आ- घरी शेतातून मग काढल्यानंतर जाळ्या भरताना कटिंग किती, म्हणजे खराब माल किती निघाला?
कटिंग खराब माल तसं कमी आहे.
कमीच आहे, म्हणजे नुकसान कमी. आज काय मार्केटमध्ये बाजारभाव मिळाला?
मार्केटमध्ये आहे पाचशे ते साडेसहाशे पर्यंत अरे माल.
कोणता माल? आर्यमान. बाकीचे?
बाकीचे मग बासष्ट बेचाळीस कमी आहे.
कमीच आहे. म्हणजे तुमचं हा तुमची कोणती व्हरायटी?
अरे माल.
आर्यमान आहे. अं, काय ना बाजारभाव मिळाला एक नंबरला?
साडेपाचशेपासून साडेसहाशे.
हां. साडेसहाशेपर्यंत. आणि मीडियम माल?
मीडियम माल मग असेल ना साडेपाचशे पाचशे.
म्हणजे आता तुमचा मीडियम माल नसेलच, एक नंबरचा माल असेल. ठीक आहे, धन्यवाद. तर असेच रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.